कल्याणच्या एका हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये अखिलेश शुक्ला नावाच्या अधिकाऱ्यानं मराठी कुटुंबाला मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शुक्ला नावाच्या व्यक्तीनं मराठी भाषेविषयी द्वेषपूर्ण वक्तव्य करत गोंधळ घातला. बाहेरच्या गुंडांना इमारतीमध्ये बोलवून शुक्लानं मराठी कुटुंबातील लोकांना लोखंडी रॉड, पाईप आणि काठ्यांनी मारहाण केली. यामध्ये मारहाणीमध्ये अनेक जण जखमी असून एका व्यक्तीवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दुसरीकडे या प्रकरणाचे पडसाद नागपूरच्या अधिवेशनात उमटलेत. ठाकरे गटाचे आमदार सुनील प्रभू यांनी हे प्रकरण मांडल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कारवाईचं आश्वासन दिलंय.
या महाराष्ट्रामध्ये जर ही परिस्थिती मराठी माणसावर असेल तर महाराष्ट्रातील मराठी माणूस हे सहन करणार नाही.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सुनील प्रभू साहेबांनी एक महत्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे.
ऐका ऐका,
हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये जर मराठी माणसावर कोणी अन्याय करत असेल आणि आता जी माहिती देण्यात आलेली ती ताबडतोब तपासून तो अधिकारी किती मोठ्या बापाचा असला तरी त्याची हयगय केली जाणार नाही, त्याच्यावर कारवाई केली जाईल.
एक मिनिट, तुम्ही मांडलं आता ऐकायचं नाहीये का? खाली बसा, खाली बसा.
आणि या कारवाईच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाचा मान सन्मान या राज्यामध्ये हा निश्चितपणे ठेवला जाईल, अशाच पद्धतीनं प्रशासन वागेल याबद्दलची खात्री मी सभागृहाला देतो आणि त्याच्यावर तत्परतेने कारवाई करण्याच्या बद्दलचे देखील त्या ठिकाणी आदेश दिले जातील.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. श्री.
तर झालं नेमकं असं, कल्याण पश्चिमेकडील अजमेरा हाईट्स योगीधाम बिल्डिंगमधील लता कळवीकट्टे आणि अखिलेश शुक्ला यांच्यात धूप लावण्यावरून वाद झाला होता. यावरून अखिलेश शुक्ला हा लता यांना तुम्ही मराठी घाणेरडे लोक आहात, तुमची इमारतीमध्ये राहण्याची लायकी नाही असं म्हणून हिणावत होता. तेव्हा शेजारी धीरज देशमुख यांनी मध्यस्थी केली. तेव्हा शुक्ला यांची पत्नी त्यांना टकल्या असं म्हणत चिडवू लागली. यावर आमच्या आईचा मृत्यू झाल्यानं आम्ही केस काढलेत असं चिडवू नका असं देशमुख म्हणाले. त्यानंतर तुम्ही फक्त अर्धा तास द्या असं म्हणत शुक्ला तिथून निघून गेले. त्यानंतर अखिलेश शुक्ला यानं फोन करून सराईत गुंडांना मारहाण करण्यासाठी बोलावलं. शुक्ला गुंडांना घेऊन देशमुख यांच्या घरी गेले असता त्यांना बाहेर काढत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तेव्हा गीता शुक्ला हे सगळ्यांना मारून टाका, सोडू नका असं म्हणत होत्या. Bureau report, Maharashtra news 24.